नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
घोडिवली गावातील कुणाल पिंगळेने पटकावले एशियन पॉवर लिफ्टिंग आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक. उपोषणकर्त्यांनी वाहिली जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला श्रद्धांजली. नैना प्रकल्प नको, शेतकरी भूमिकेवर ठाम, शेतकऱ्यांचे उपोषण सुरूच. खालापूर कर्जत तालुक्यातील पत्रकारांचे आरोग्य शिबिर, माधवबाग आयुर्वेदिक रुग्णालयाचा पुढाकार. आळंदीला जाणाऱ्या महिला वारकऱ्यांना साड्यांचे वाटप, माजी नगरसेवक अमोल जाधव यांचा पुढाकार. स्वर्गीय गुलाबभाई मित्र मंडळ आयोजित रक्तदान शिबिरात एकशे सोळा रक्तदात्यांनी केले रक्तदान.
खालापूर तालुक्यातील घोडिवली गावातील कुणाल पिंगळे यांनी एशियन पॉवर लिफ्टिंग या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत त्रेपन्न किलो वजनी गटात ज्युनियर स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावले आहे. ही स्पर्धा बहारू मलेशियामध्ये सुरू आहे. त्रेपन्न किलो वजनी गटाच्या ज्युनियर स्पर्धेत कुणाल पिंगळेने भारताचे प्रतिनिधित्व केले. सुवर्ण पदक पटकावल्याने कुणालवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
कुणाल पिंगळे आणि त्याचे जिम संचालक प्रतीक लोखंडे यांचे पॉवर लिफ्टिंग स्पोर्ट्स असोसिएशन रायगडचे अध्यक्ष गिरीश वेदक, उपाध्यक्ष श्रीनिवास भाटे, कार्याध्यक्ष यशवंत मोकल, सहसचिव सचिन भालेराव, दत्तात्रय मोरे, माधव पंडित, संदीप पाटकर, सुभाष टेंबे, मानस कुंटे, राहुल गजरमल यांनी अभिनंदन केले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Pen तालुक्यातील खारेपाट भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना पिण्याचे आणि सिंचनाचे हक्काचे पाणी मिळावे यासाठी नऊ ग्रामस्थांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सातव्या दिवशी देखील उपोषणाची दखल न घेणाऱ्या जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
श्रद्धांजली वाहण्यासाठी या भागातील महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, विद्यार्थी यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, पेण.
रायगडमधील तुरमाळे गावामध्ये नैना प्रकल्पाच्या विरोधात शेतकरी आक्रमक झाले असून आठ दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या समवेत सिडको भवन येथे बैठक झाली. यामध्ये विकासाला विरोध नाही, मात्र नैना प्रकल्प नको या भूमिकेवर शेतकरी ठाम असल्याचे पाहायला मिळाले.
ही बैठक निष्फळ झाली असून यावेळी अनिल डिगीकर यांनी उपोषण मागे घेण्याची विनंती करत आठ दिवस द्या, आपण बैठक घेऊन निर्णय घेऊ अशी भूमिका मांडली. मात्र यावर उपोषणकर्त्यांसह शेतकऱ्यांची थांबण्याची भूमिका नसल्याने आंदोलन असे सुरू राहणार असून सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन पाळले नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांचं समाधान होईल असा काही तोडगा निघाला नाही. सिडकोच्या एम डीने आम्हाला सांगितलं की तुमच्या भावना मी सरकारकडे कळवतो आणि अधिवेशन संपल्यानंतर सव्वीस सत्तावीस तारखेला आम्ही बैठक घेऊ, पण तोपर्यंत लोकांची थांबायची तयारी नाही. आम्ही त्यांना एकच सांगितलं, रद्द नैना प्रकल्प रद्द करा आणि शासनाला तुम्ही कळवा की शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत, नैना रद्द प्रकल्प रद्द करू करावा अशी मागणी आहे, अशी मागणी आम्ही शासनाकडे पाठवू असं त्यांना मी सांगितलं. परंतु अजून एकंदर असं दिसतंय की त्यांची जरी स्वतःची भूमिका सकारात्मक असेल तरी जोपर्यंत निर्णायक तोडगा निघत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नाही.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Madhavbaug आयुर्वेदिक रुग्णालयाच्या आरोग्यम हृदय संपदा उपक्रमाअंतर्गत खालापूर प्रेस क्लबच्या माध्यमातून पत्रकारांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिराला खालापूर आणि कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तपासणी केली.
डॉक्टर राहुल जाधव, जनसंपर्क अधिकारी रोजी भानुशाली यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून हे शिबिर आयोजित केल्याने खोपोली खालापूरसह कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी या तपासणी शिबिरात भाग घेतला. यावेळी माधवबाग हॉस्पिटल कॉर्पोरेट मार्केटिंगच्या स्नेहल जाधव, अरुण यादव यांच्यासह अन्य टीमने शिबिरासाठी मेहनत घेतली. यावेळी प्रेस क्लबचे सल्लागार भाई ओवाळ, अध्यक्ष प्रशांत गोपाळे, संवाद मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे, पत्रकार संदीप ओवाळ, समाधान दिसले, संतोषी म्हात्रे, अरुण नलावडे, अर्जुन कदम, सारिका सावंत, काशीनाथ जाधव, कर्जतचे पत्रकार विजय मांडे, संजय मोहिते, दीपक पाटील, विलास श्रीखंडे, अजय गायकवाड, राहुल देशमुख, गणेश पवार, अनिल गवळे, ज्ञानेश्वर बागडे, गणेश पुरवंत, मोतीराम पादीर, माथेरानचे मुकुंद रांजणे, दिनेश सुतार आदी पत्रकार उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
देवाची आळंदी येथे कार्तिकी एकादशी उत्सवासाठी पायी दिंडी सोहळ्यात जाणाऱ्या कोकण दिंडीतील महिला वारकऱ्यांना खोपोलीचे माजी नगरसेवक अमोल जाधव आणि माजी नगरसेविका रुपाली जाधव यांनी साड्यांचे वाटप केल्याने अमोल जाधव यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे.
माजी नगरसेवक अमोल जाधव दरवर्षी आपल्या निवासस्थानी दिंड्यांचे स्वागत करत वारकरी मंडळींच्या अल्पोपहाराची आणि महाप्रसादाची सोय करतात. दरवर्षाची परंपरा कायम ठेवत यावर्षी अनोख्या पद्धतीने दिंडीचे स्वागत करत कोकण दिंडीतील महिला वारकऱ्यांना साड्यांचे वाटप करत अमोल जाधव यांनी त्यांचा सन्मान केला. यावेळी अमोल जाधव यांच्या सौभाग्यवती माजी नगरसेविका रुपाली जाधव, नामदेव मोरे, विनोद जाधव, दिनेश जाधव, अनिल निकम, राम जाधव, योगेश जाधव यांच्यासह चिंचवली परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
स्वर्गीय गुलाबभाई म्हात्रे मित्रमंडळ जसखार यांच्यातर्फे श्री रत्नेश्वरी मंदिरात रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी आणि डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकशे सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केले.
मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि डोळे तपासणी शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. रक्तदान शिबिराला गच्छ युवा संघ ब्लड बँकेचे तर आरोग्य आणि डोळे तपासणी शिबिराला अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.